त्या रस्त्यावर हल्ली मी कधीच आता जात नाही. त्या रस्त्यावर हल्ली मी कधीच आता जात नाही. माझ्या विरहापासून ती त्या गावात आता राहत नाही. सावट जणू दुष्काळाचे, सावट जणू दुष्काळाचे, आसवे आता वाहत नाही. कळून चुकले डोळ्यांनाही, स्वप्न तिचे ते पाहत नाही. केले सांत्वन माझे मनाने, केले सांत्वन माझे मनाने, तिच्यासाठी ते झुरत नाही. बहरली होती प्रेमबाग जरी, आठवणी तिच्या मी पेरत नाही. बंद झाल्या वाटा साऱ्या, बंद झाल्या वाटा साऱ्या, परतीची आस मी धरत नाही. सुकलेल्या जखमांना इथे मलम कुणीही लावत नाही. काटेरी रस्त्यावर सध्या, काटेरी रस्त्यावर सध्या, अनवाणी कुणीही चालत नाही. प्रेमगीत गाणारे हृदयही तिच्याविषयी बोलत नाही. फाटून गेली पाने सारी, फाटून गेली पाने सारी, जुनी पुस्तके मी चाळत नाही. फाटून गेली पाने सारी, जुनी पुस्तके चाळत नाही. सागराच्या उंच लाटा नभाला जाऊनी मिळत नाही. जगात नाही आज जरी ती, जगात नाही आज जरी ती, दोष कुणाचा कळत नाही. जगात नाही आज जरी ती, दोष कुणाचा कळत नाही. रचले सरपण स्वतःसाठी मी, पण चिता माझीही जळत नाही, पण चिता माझीही जळत नाही. त्या रस्त्यावर हल्ली मी कधीच आता जात नाही. माझ्या विरहापासून ती त्या गावात आता राहत नाही, त्या गावात आता राहत नाही.